नमस्कार, K D Choudhari Dalimb Yard पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी आपल्याला सांगू इच्छितो की गेली चार पाच दिवसापासून पुणे मार्केट यार्डला अगदी चांगल्या प्रकारची आवक चालू झालेली आहे. माल अगदी मध्यम क्वालिटीपासून अगदी टॉप क्वालिटीपर्यंत मालाची आवक आज आपण पाहिला असेल त्या दोन चार दिवसामध्ये चालू झालेली आहे आणि शेतकरी बांधवांना एकदम चांगल्या प्रकारचा रेट पण चांगला मिळतोय. आणि आज आपण पाहिलं असेल की आपलं गाव, नाव सांगा तुमचं, तुमचं नाव नाव
पिंपळनेर. माझं नाव पिंपळ माझं नाव महेंद्र काशीनाथ कुवर. मी राहणार पिंपळनेरचा आहे. माझा माल पिंपळनेरला तयार झाला आहे आणि मी इथं मार्केटला घेऊन आलो.
बरं, तुम्ही आज मार्केटला या ठिकाणी आलेला आहात.
हो.
तुम्ही आज समजा मध्यम क्वालिटीचा जरी माल आणला असला तर तुम्हाला या मार्केटचा अनुभव आणि इतर ठिकाणी जर तुम्ही कधी गेला असाल तर तिथल्या आणि या मार्केटचा तुम्हाला काय जाणवतो फरक?
हो. फरक तर असा आहे की जो क्लिअरिटी जी असते ती शेतकऱ्यामध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये ती क्लिअरिटी तर जास्त आहे. आणि जसं मी माल आणला तर ते तुमच्या पद्धती जी आहे त्या पद्धतीने मला मी मी बिनधास्त होतो की माझा माल उन्नीस वीस ज्या पद्धतीने आपण म्हणतो की कमी जास्त होऊ शकतो बुवा, ते मला ते चान्सेस इथं नाही वाटले.
बरोबर
आणि सॅग्रिगेशन एकदम छान पद्धतीने केलं गेलं. वक्कल जे म्हणतो एक नंबर दोन नंबर ते छान पद्धतीने लावले गेले आणि बाकीच्यांपेक्षा जिथं रेट मला मिळणार नाही तर मला मिळाले बरोबर.
बरोबर. तरी आता उन्हा उन्हाची तीव्रता जास्त आहे, माल बऱ्यापैकी सुकलेल्याचं प्रमाण थोडं वाढायला लागलेलं आहे, कारण का पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी पडतंय, टेम्परेचर जास्त आहे, सनबर्निंग किंवा बाकीच्या गोष्टीच्या दृष्टिकोनातून आपण लोक बरेच माल काढायला लागलेले आहेत आता, कारण का पाण्याचा प्रभाव जास्त दिसतोय.
हो हो. पाण्या पाण्याचं
<clears throat> तर आपल्याकडे आज पाहिलं असेल की या ठिकाणी जे वक्कल आलेले आहेत, जे टॉप क्वालिटीचे वक्कल आहेत, जे टॉप क्वालिटीचे माल आहेत, हे पुण्याकडे आल्यानंतर इतर मार्केट तुम्हाला काय जाणवलं त्याच्यामध्ये?
हा, इथं आल्यानंतर मला एवढंच दिसलं की जो एक नंबरचा जो माल आहे, व्यापारी एक नंबरच्या मालाला बोली मोठ्या मोठ्या बोल्यांनी तो साईजवाल्यांनी तो मोठ्या मोठ्या डिफरन्सने जो बोल्या लावल्या, बाकीच्या ठिकाणी एवढ्या बोल्या लावल्या जात नाही.
साईजवाल्या
म्हणजे थोडक्यामध्ये बाकीच्यांच्या इथं की एक नंबर मालाला रेट कमी मिळतो आणि इथं त्याच्यापेक्षा चांगला
इथं लोडर म्हणजे जे व्यापारी असतात लोडिंगवाले, जर लोडिंगवाले व्यापारी नसतील तर जे मध्यम क्वालिटीचे माल आहेत त्याला टस्सल भेटत नाही.
मिळतो. हो,
मग सेलका सेलका माल जर किरकोळ व्यापाऱ्यांनी घेऊन गेला तर मागच्या मालाचं करायचं काय?
करायचं काय? हो
त्यासाठी इथं लोडर पण आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हो.
आणि
म्हणजे इथं आल्यानंतर माझा एक पासून पाच पर्यंत सर सकट सर्वच माल विकला गेला. म्हणजे असं झालंच नाही की हा विकला गेला नाही, तो विकला गेला नाही, सर्व विकले गेले.
बरोबर बरोबर आहे बरोबर. मी शेतकरी बांधवांना नक्की सांगू इच्छितो की आपण पाहिलं असेल की जवळपास एकशे तीस रुपये किलोपर्यंत माल विक्री झालेला आहे. समाधान लोटन दीडशे. मालाची क्वालिटी पण पाहू शकता. माल दाखव, गोटी कशी, पन्नास रुपये गोटी गेली फक्त, पन्नास रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, हे तिन्ही माल मिक्स चौऱ्याहत्तर रुपये. त्याच्यावर असे उचलून गेले ब्याण्णव आणि एकशे सात आणि एकशे तीस. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे की आता मार्केटला आपण माल नक्कीच घेऊन येऊ शकता. जागेवरती जरी काय रेट मागितला असेल तर जागेवरती देण्यापेक्षा मार्केटला काय ॲव्हरेज बसतं यासाठी मोकळं पाहायला या, फिरायला या, की जेणेकरून आपल्या मालाचे पैसे बनतील का नाही बनतील. परंतु मी एवढं सांगू इच्छितो की सध्या मालाची डिमांड मार्केट यार्डला चांगली वाढलेली आहे. व्यापारी वर्ग पण या ठिकाणी आलेला आहे. एवढंच ते सांगू इच्छितो. धन्यवाद.